महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने लोणावळा येथे गुढीपाडव्याच्या मेळाव्याचे आढावा बैठक. गुढीपाडव्याच्या दिवशी राज ठाकरे करणार संबोधित. तर मेळाव्यास जाणाऱ्या येणाऱ्या मनसैनिकांना टोल आकारू नये, मनसेच्या वतीने RBIला पत्र. चंद्रशेखर पात्रे, देहू रोड. दिनांक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने शिवाजी पार्क, मुंबई या ठिकाणी गुढीपाडव्याच्या दिवशी सालाबादाप्रमाणे गुढीपाडवा मेळावा आयोजित करण्यात येणार आहे. या मेळाव्याची आढावा बैठक लोणावळा या ठिकाणी 27 मार्च रोजी आयोजित करण्यात आली होती. या आढावा बैठकीत पुणे मावळसह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. या गुढीपाडव्याच्या मेळाव्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संस्थापक अध्यक्ष राज ठाकरे हे संबोधित करणार आहेत. या मेळाव्याला राज्यातून अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होणार आहेत. या पार्श्वभूमीवर पुणे मावळच्या वतीने RBIच्या व्यवस्थापनांना मनसेच्या वतीने पत्र देण्यात आले की दिनांक 30/3/2025 रोजी सालाबादाप्रमाणे गुढीपाडवा मेळावा श्री शिवाजी पार्क, मुंबई या ठिकाणी घेण्यात येणार आहे. या मेळाव्यास माननीय राज ठाकरे हे संबोधित करणार आहेत. सदर मेळाव्यास संपूर्ण महाराष्ट्रातून मनसैनिक मोठ्या संख्येने हजर राहणार आहेत. अशी तरी महाराष्ट्र धर्माची गुढी उभारायला पुणे जिल्ह्यातून जाणाऱ्या व येणाऱ्या तमाम मनसैनिकांच्या वाहनांना जाताना व येताना आपले महामार्ग टोल मुक्त करावा, असे पत्र महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पुणे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट रवींद्र बबनराव गारुडकर यांनी दिले आहे. या पत्रावर मावळ तालुका उपाध्यक्ष मोजेस दास, देहूरोड शहराध्यक्ष जॉर्ज दास व भरत बोडके यांची सही असलेले पत्र RBIच्या व्यवस्थापनाला दिल्याचे मावळ तालुका उपाध्यक्ष मोजेस दास यांनी the press media लाईव्हचे जिल्हा प्रतिनिधी चंद्रशेखर पात्रे यांना माहिती देताना दिली.